श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सोमवती अमावस्या आणि सोमवती अमावस्येला हिंदू धर्मामध्ये खूप मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असतं. या दिवशी लोक विविध प्रकारच्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये सहभागी होत असतात. सोमवारी येणारी अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते. यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण देखील होणार आहे, ज्यामुळे ते अधिक खास आहे. बघा, या महिन्यात चैत्र महिन्यात म्हणजेच 8 एप्रिल 2024 रोजी सोमवती अमावस्या असणार आहे. म्हणजेच कधी तर आज आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येला हिंदूमध्ये मोठे धार्मिक महत्त्व आहे. हा दिवस विवाह, त्याचबरोबर मुंज, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य करण्यासाठी अशुभ मानला जातो. सोमवती अमावस्येला गंगा नदीत पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, हवन किंवा यज्ञ करणं, दान किंवा दानधर्म करणं, गरीब लोकांना भोजन दान करणं, त्याचबरोबर धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यासाठी पवित्र स्नानांठिकाणी भाग घेणं हे शुभ कार्य या दिवशी केले जातात. गाई, कावळा, कुत्रा आणि मुंग्या यांना काहीतरी खायला घातल्यामुळे जीवनात येणारे जे काही संकट आहे तर ते आपल्या जीवनातून सर्व नष्ट होत असतात. त्याचबरोबर गरीब लोकांना अन्नदान, पितृतर्पण, पिंडदान, पितृपूजा आणि इतर विविध उपक्रम या दिवशी केले जातात. यावेळी सूर्यग्रहण एकाच दिवशी होणार आहे, म्हणून आपण हे समजून घेतले पाहिजे की या दिवशी ध्यान आणि योग साधना करणे फायदेशीर ठरेल. लोकांना त्या वेळेचा उपयोग भगवान सूर्याशी संबंधित मंत्राचा जप करण्यासाठी आणि भगवद्गीता पाठ आयोजित करण्यासाठी आपण ह्या दिवशी केला जातो. या क्रियांमुळे जीवनातील सर्व वाईट शक्ती दूर होत असतात. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदींमध्ये स्नान करावे. लोकांनी धार्मिक स्थळी जाऊन गंगा नदीत पवित्र स्नान करण्याचा सल्ला या दिवशी दिला जातो. भगवान सूर्याला जल अर्पण करून प्रार्थना करायची असते. भगवान शिवाला जलाभिषेक करायचा असतो. जे घरी असतील ते सात्विक भोजन तयार करून ब्राह्मण किंवा पुजारी यांना घरी बोलवून त्यांना ते खाण्यासाठी द्यायचं असतं. योग्य पुजारी किंवा ब्राह्मण मार्फत पितृतर्पणसुद्धा या दिवशी केले जातात. लोक हेच काम गंगा घाटाजवळ देखील करू शकतात. पितृदोष दूर करण्यासाठी या दिवशी गायत्री पाठ नक्कीच करावा. लोकांनी ब्राह्मणांना वस्त्र, अन्न आणि दक्षिणा दान द्यावी. भगवान सूर्य, भगवान शनी, भगवान शिव आणि भगवान हनुमान यांच्याशी संबंधित मंत्रांचा जप करणे हितकारक ठरते, कारण हे सूर्यग्रहणाशी एकरूप होईल. या दिवशी ओम नमः शिवाय, ओम गृणी सूर्याय नमः, ओम हन हनुमंताय नमः, या मंत्राचं पठण हे आपल्या घरामध्ये आपण करायला पाहिजे. तर या गोष्टी आपण आपल्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आज जी अमावस्या आहे तर त्या दिवशी आपण करायला पाहिजे. याने आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होत असतात. तर आपल्याला एक उपाय संध्याकाळी करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही दोष आहेत, संकट आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्यावरती असणारी जी काही शत्रूंची पीडा, शत्रू बाधा, वास्तुदोष, पितृदोष आहे तर ते दूर करण्यासाठी काही उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे घरातून बाहेर एक वस्तू आपल्याला फेकायची आहे, जेणेकरून घरावरती जी कोणत्या वाईट लोकांची नजर पडलेली आहे तर ती नजरसुद्धा आज दूर होईल. तर काही छोटे छोटे उपायसुद्धा या दिवशी तुम्हाला करायचे असतात. तर त्यातले एक छोटेसे 2-3 उपाय तुम्हाला सांगते. अमावस्येला मुंग्यांना साखर किंवा पीठ आपण खायला द्यावे, याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. अमावस्येला ईशान्य कोपऱ्यात दिवा लावावा. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याचा संपूर्ण व्हिडिओ आज मी तुम्हाला चॅनलवरती दिलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन चेक करा. त्याचबरोबर अमावस्येला दुधात आपली सावली पाहायची आहे आणि हे दूध आपल्याला कुत्र्याला पाजायचं आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांचा दान, धर्म, तर्पण आवर्जून करावं. तर या गोष्टी आज आपल्याला करायच्या आहेत. तर आज संध्याकाळी तुम्हाला काय उपाय करायचा आहे त्याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेऊया. तर तुम्हाला या उपायासाठी थोडेसे काळे तीळ आणि पांढरे तीळ लागणार आहे. आता काय करायचं आहे बघा, हे काळे तीळ आणि पांढरे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचे आहे. अमावस्येला काळे तिळाचे होईल तेवढे उपाय आवर्जून करावे. एक काळ्या तिळाचा उपायसुद्धा मी सांगितलेला आहे, तर तो सुद्धा जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर आता हे पांढरे तीळ आणि काळे तीळ थोडेसे हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे लोक आहेत ना तर त्या सर्वांवरून तुम्हाला हे काळे तीळ आणि पांढरे तीळ उतरवायचे आहेत. तर एकच जी मुठीमध्ये तुम्ही काळे तीळ घेतलेले आहे तर ते तुम्ही सर्वांवरून 7-7 वेळेस उतरवू शकता. उतरवले की त्यानंतर तुम्हाला हे उतरवत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे काळे तीळ जे आहे तर ते घेऊन तुमच्या उंबरठ्याजवळ यायचं आहे. स्वतःवरून सुद्धा तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर ते उतरवायचे आहे आणि त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला यायचं आहे. उंबरठ्याजवळ आल्यानंतर आपल्या घरावरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे कसं तर बघा, उलट्या दिशेने घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं तर त्या पद्धतीने उलट्या दिशेने तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर ते फिरवायचे आहे. म्हणजे आता घड्याळ जर आपलं घड्याळ पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरत असतं तर आता तुम्हाला पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा पद्धतीने हे जे काळे तीळ आहे तर ते उतरवायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हे जे काळे तीळ आहे तर तुमच्या घराच्या थोडंसं बाजूला जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहे. फेकून देत असताना माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे तर ते सर्वपणे नष्ट झालेलं आहे अशा पद्धतीचा तुम्हाला भाव ठेवून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या उपाय करत असताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि आता काळे तीळ आणि पांढरे तीळ नसेल तर कोणतेही एक तीळ असेल तर ते घेतलं तरीही चालेल किंवा थोडे थोडे दोन्ही मिक्स घेतले तरीही चालेल. संध्याकाळी कधी करायचं, एक 5 नंतर तुम्ही कधी हा जो उपाय आहे तो करू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे, नक्की करून बघा. नक्कीच घरातल्या ज्या काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता येतात त्या दूर होतात. आणि बघा सतत घरामध्ये जी कटकट, भांडण, वादविवाद होत असतात तर ते सुद्धा कमी होतात. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते, कारण आज अमावस्या त्याचबरोबर सूर्यग्रहण आहे आणि त्यातल्या त्यात आज सोमवती अमावस्या आहे. सूर्यग्रहण एकत्र असल्यामुळे होईल तेवढे उपायाने सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा जीवनातले सर्व दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे, दुःख, विघ्न दूर होऊन भगवान शिवशंकरांची, माता पार्वतीची, भगवान विष्णूंची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय तो तुम्हाला करायचा आहे. आज घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायला अजिबात विसरू नका. आज घरामध्ये तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या सेवा, हे स्तोत्र आणि मंत्र आज तुम्हाला घरामध्ये आवर्जून म्हणायचे आहेत. तर नक्की ह्या ज्या सेवा आहेत, हे स्तोत्र आणि मंत्र जे आहेत तर आज घरामध्ये पठण करा. ज्यावेळेस याचं पठण आपल्या तोंडातून होतं, हे जे मंत्र असतात आपल्या तोंडातून निघतात, त्यावेळेस घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी लपून बसलेली असते तर ती संपूर्णपणे बाहेर पडते आणि नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करा, नक्कीच फायदा होईल. आता तीळ वगैरे नसतील तर मग तुम्ही काय करायचं आहे, तर तीळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही लवंगसुद्धा घेऊ शकतात, लवंगसुद्धा चालतील. तर फक्त लवंग घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या वगैरे अशा घेऊ नका, ज्या अखंड लवंग असतात तर त्या घ्यायच्या आहेत. तर या ज्या वस्तू आहेत तर या दोन्ही वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही घेऊ शकता. नक्की घ्या आणि नक्की हा जो उपाय आहे तो करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जर या काही अडचणी असतील तर त्यातून त्यांच्या त्या अडचणी दूर होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.